नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे फिश पॉईंट कोकण या यूट्यूब चॅनलवरती. आज आमच्याकडे बाप्पा येणार आहे, त्यासनी आणूक जाऊया बाजूच्या बसनी गावात नेवरेकर बंधू यांच्या गणपतीच्या कारखान्यात. आपण गणपतीच्या कारखान्यात पोचलो आहे. बघू शकता इकडे 101 गणपती आहेत. मी एक एक करून गणपती तुम्हाला सगळे दाखवत आहे. कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, सुंदर सुंदर मूर्त्या इकडे काढलेल्या आहेत.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशार दोरा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशार दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ उभेली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ उभेली ग.
चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
मित्रांनो, गणपती उचललेले कारखान्यातनं एक एक आता नेऊन ठेवतोय गाडीत. ह्या आमचे एकाच वेळी 7 गणपती जातात आहे घरी, त्यामुळे मोठा डंपर आणलेला आहे. ते एक एक करून आहे.
व्यवस्थित नेऊक लागताय, जरा रस्तो गुलगुलीत आहे. सावकाश. बघू शकता, आता डंपरमध्ये एक एक गणपती बसवता आहे. सावकाश नाही रे. वाडीतले आमच्या 7 गणपती आहेत या कारखान्यात, त्यामुळे मग मोठं डंपरच केला आहे. बाप्पा चालले आमच्या घराशी. सावकाश, पाणी आहे बघ, जाऊन देत. मित्रांनो, ह्यो आपल्या पेंटराचो गणपती आहे, नेवरेकरांचो. बघा किती छान मूर्ती आहे.
मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला, नभदाटून आले सरी बरसुनी आल्या, नभदाटून आले सरी बरसुनी आल्या, सरी बरसुनी आल्या.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
मोरया तुझा.